भगवते वासुदेवाय. तर आपण श्रीमद भागवत महापुराण पाहत आहोत आणि त्यातील हा आपला पाचवा स्कंद. पाचव्या स्कंदातील अध्याय दहावा. दहाव्या अध्यायामध्ये आपण जड भरत आणि राजा रहुगणाची भेट पाहणार आहोत. तर श्री सुखदेव म्हणतात, एकदा सिंधू सौवीर देशाचा राजा रहुगण पालखीत बसून चालला होता. तो जेव्हा इक्षुमती नदीच्या किनाऱ्यावर पोहोचला तेव्हा पालखी वाहणाऱ्या भोयांच्या जमादाराला एका भोयाची आवश्यकता वाटली. भोयाचा शोध करताना दैववशात त्याला हा ब्राह्मण दिसला. याला बघून त्याने विचार केला की हा मनुष्य धष्टपुष्ट, तरुण आणि मजबूत अंगापिंडाचा आहे, म्हणून हा बैल किंवा गाढवाप्रमाणे पालखी वाहू शकेल असा विचार करून वेठबिगारीसाठी त्याने घेतलेल्या इतर भोयांच्या बरोबर यालाही जबरदस्तीने पकडून पालखी वाहण्यासाठी जुंपले. या कामाला जरी महात्मा भरत योग्य नव्हता तरीसुद्धा काहीही न बोलता गुपचूपपणे पालखी उचलून तो चालू लागला. आपल्या पायाखाली एखादा जीव चिरडला जाऊ नये म्हणून तो श्रेष्ठ ब्राह्मण दोन हात अंतर पुढे पाहून चालत असे, म्हणून अन्य भोयांच्या चालीशी याचा मेळ जमत नव्हता. त्यामुळे जेव्हा पालखी वाकडी तिकडी होऊ लागली तेव्हा ते पाहून राजा रहुगण पालखी वाहणाऱ्यांना म्हणाला, अरे भोयांनो, नीट चाला, पालखी अशी खाली वर करीत का चालत आहात? तेव्हा आपल्या स्वामींचे हे कठोर वचन ऐकून राजा आपल्याला दंड देईल या भीतीने ते भोई राजाला म्हणाले, महाराज, यात आमचा काहीही दोष नसून आम्ही आपल्या नियमानुसार योग्य रीतीनेच पालखी घेऊन चाललो आहोत. पण हा एक नवीन भोई आत्ताच पालखीला जोडला आहे, तो भरभर चालत नाही, त्यामुळे आम्ही याच्याबरोबर पालखी घेऊन जाऊ शकत नाही. भोयांचे हे दीनवचन ऐकून राजा रहुगणाने विचार केला की संसर्गाने उत्पन्न होणारा दोष एका व्यक्तीत असेल तर त्याच्याशी संबंध येणाऱ्या सर्व माणसांमध्ये तो दोष येऊ शकतो, म्हणून याचा प्रतिकार केला नाही तर हळूहळू हे सर्व भोई आपली चाल बिघडवतील असा विचार करून रहुगणाला थोडासा राग आला. त्याने जरी महापुरुषांची सेवा केली होती तरी क्षत्रिय स्वभावानुसार जबरदस्तीने त्याची बुद्धी रजोगुणाने व्यापली गेली आणि तो ज्याचे ब्रह्मतेज राखेने झाकलेल्या अग्निप्रमाणे प्रकट झाले नव्हते अशा त्या द्विजश्रेष्ठाला उपरोधिकपणे म्हणू लागला, अरे बंधो, ही पालखी वाहून तू फार थकला आहेस हे पाहून मला फार वाईट वाटते. या तुझ्या सहकाऱ्यांनी तुला थोडीसुद्धा मदत केली नाही असे वाटते. इतक्या दूरवरचे अंतर बऱ्याच वेळापासून तू एकटाच ही पालखी वाहत आहेस.
तुझे शरीरसुद्धा विशेष धट्टेकट्टे आणि ताजेतवाने नाही. शिवाय मित्रा, तू वृद्ध असल्याने दमून गेला आहेस. अशा प्रकारे पुष्कळ उपरोधिक बोलणे ऐकूनही तो आपल्याप्रमाणेच गुपचूप पालखी उचलून चालू लागला. त्याला या बोलण्याचे काहीच वाईट वाटले नाही, कारण त्याच्या दृष्टीने पंचमहाभूते, इंद्रिय आणि अंतःकरण यांचा समूह म्हणजे आपले हे अंतिम शरीर अविद्येचेच कार्य होय. विविध अंगांनी युक्त असे हे दिसत असूनसुद्धा वस्तुतः हे नाहीच. म्हणून त्याविषयीचा त्याचा मी माझेपणाचा मिथ्या आभास संपूर्णपणे नाहीसा झाला होता आणि तो ब्रह्मरूप झाला होता. अजूनही पालखी व्यवस्थित नेली जात नाही असे पाहून रहूगण क्रोधाने लाल होऊन म्हणू लागला, अरे हे काय? तू जिवंत असून मरतुकड्यासारखा माझ्या आज्ञेचे उल्लंघन करून माझा अपमान करीत आहेस. तू अगदीच निर्लज्ज आहेस. अरे, ज्याप्रमाणे यमराज लोकांना त्यांच्या अपराधासाठी दंड देतात, त्याप्रमाणे मी आता तुला शिक्षा करतो, म्हणजे तू वठणीवर येशील. रहूगणाला आपला राजा असल्याचा अहंकार होता, म्हणून तो अशी पुष्कळशी वायफळ बडबड करीत होता. तो स्वतःला मोठा पंडित समजत असे. म्हणून रजतमामुळे आलेल्या मस्तीने त्याने भगवंताच्या प्रीतिपात्र भक्तवर भरताचा तिरस्कार केला. योगेश्वरांच्या लोकविलक्षण चरणाचा त्याला काहीच पत्ता नव्हता. सर्व प्राण्यांचा सुहृदय आणि आत्मा, कोणत्याही प्रकारचा अभिमान नसलेला ब्रह्मस्वरूप असा तो ब्राह्मण जणू हसत बोलू लागला. ब्राह्मण म्हणाला, हे वीरा, तू वक्रोक्तीने जे म्हणलास ते योग्यच आहे. त्यात व्यंगोक्ती मुळीच नाही. भार नावाची काही वस्तू असेल तर ती वाहून नेण्यासाठी आहे. मार्ग म्हणून काही असेल तर तो चालणाऱ्यासाठी आहे. लठ्ठपणासुद्धा त्याचाच आहे. हे सर्व शरीरासाठी म्हटले जाते, आत्म्यासाठी नाही. ज्ञानीजन अशा गोष्टी करीत नाहीत. स्थूलता, कृशता, आधी व्याधी, भूक, तहान, भय, कलह, इच्छा, म्हातारपण, निद्रा, प्रेम, क्रोध, अभिमान आणि शोक हे सर्व धर्म देहाभिमान धरून उत्पन्न होणाऱ्या जीवांमध्ये राहतात. या माझ्यामध्ये याचा लवलेशही नाही. हे यशस्वी राजन, तुम्ही जी जगण्या मरण्याची गोष्ट सांगितली ती आदी अंत असणाऱ्या भिकारी पदार्थांमध्ये नियमितपणे असते. जेथे स्वामी सेवकभाव स्थिर असेल तेथे आज्ञापालनाचा नियमसुद्धा लागू होतो. आपण राजा आहात आणि मी प्रजा आहे, अशा प्रकारच्या भेदबुद्धीसाठी मला व्यवहाराखेरीज दुसरे काहीच कारण दिसत नाही. परमार्थ दृष्टीने पाहिले तर कोण स्वामी आणि कोण सेवक? तरीसुद्धा राजन, मी तुमची काय सेवा करू सांगा. वीरवर, मी वेडा, उन्मत्त आणि मूर्खाप्रमाणे आपल्या स्थितीमध्ये असतो. मला शिक्षा करून तुमच्या हाती काय लागणार? जर मी मुळातच मूर्ख आणि चुका करणारा असेल तर मला शिक्षा देणे हे दळलेले पीठ पुन्हा दळण्यासारखेच होणार आहे. श्री शुकदेव म्हणतात, मुनिवर जडभरत यथार्थ तत्वाचा उपदेश करीत एवढे उत्तर देऊन गप्प राहिला. त्याने देहात्मबुद्धीचे कारण अज्ञान नाहीसे झाले होते, म्हणून तो अत्यंत शांत झाला होता. एवढे बोलून भोग भोगून प्रारब्धभक्ष करण्यासाठी तो पुन्हा पहिल्याप्रमाणे पालखी खांद्यावर घेऊन चालू लागला. हे परीक्षिता, सिंधू सौवीर नरेश रहुगणसुद्धा आपल्या पूर्ण श्रद्धेमुळे तत्वजिज्ञासेचा पूर्ण अधिकारी होता. जेव्हा त्याने त्या द्विजश्रेष्ठाच्या तोंडून अनेक योग ग्रंथांनी समर्थन केलेली आणि हृदयाच्या ग्रंथींचे छेदन करणारी ही वाक्य ऐकली, तेव्हा तो ताबडतोब पालखीतून खाली उतरला. त्याचा राजमद पूर्णपणे उतरला होता, म्हणून त्याने त्याच्या चरणावर डोके ठेवून अपराधाची क्षमा मागत म्हटले, आपण ब्राह्मणांचे चिन्ह जानवे धारण केले आहे. अशा प्रकारे गुप्तपणे फिरणारे आपण कोण आहात? आपण अवधूतांपैकी कोणी आहात का? आपण कोणाचे पुत्र आहात? आपला जन्म कोठे झाला आणि इथे आपले येणे कसे झाले? आपण आमचे कल्याण करण्यासाठी येथे आलेले सत्वमूर्ती भगवान कपिलदेव तर नाहीत ना? मला इंद्राच्या वज्राची, महादेवांच्या त्रिशूलाची किंवा यजमानांच्या दंडाची भीती वाटत नाही. मला अग्नी, सूर्य, चंद्र, वायू किंवा कुबेराच्या शस्त्रांचेही भय वाटत नाही. परंतु ब्राह्मण कुलाच्या अपमानाला मी फार भीतो. अशा प्रकारे आपली विज्ञानरूप आणि शक्ती लपवून मूर्खाप्रमाणे वागणारे आपण कोण आहात हे मला सांगावे. विषयांबद्दल आपण संपूर्णपणे अनासक्त आहात. मला आपला काही थांगपत्ता लागत नाही. साधो, आपल्या योगयुक्त वाक्यांचा बुद्धीने विचार करून सुद्धा मला संदेह दूर होत नाही. माझा संदेह दूर होत नाही. मी आत्मज्ञानी मुनींचे परमगुरु आणि साक्षात श्रीहरींच्या ज्ञानशक्तींचे अवतार असणाऱ्या योगेश्वर भगवान कपिलांना हे विचारण्यासाठी चाललो होतो की या लोकी शरण जाण्यासाठी योग्य कोण आहे? लोकांची स्थिती पाहण्यासाठी अशा प्रकारे आपले खरे स्वरूप लपून विहार करणारे ते कपिलमुनी आपणच आहात काय? घरात आसक्त राहणारा विवेकहीन पुरुष योगेश्वरांची गती कशी जाणू शकेल बरे? कर्मांमध्ये श्रम होताना मी स्वतः पाहिले आहे, म्हणून माझे असे अनुमान आहे की भार खांद्यावर घेऊन चालण्याने आपल्याला निश्चितपणे श्रम होत असतील. मला व्यवहार मार्गच योग्य वाटतो, कारण मिथ्या घड्यातून पाणी आणणे इत्यादी कार्य होत नाहीत. चुलीवर ठेवलेले भांडे जेव्हा अग्नीमुळे तापू लागते तेव्हा त्यातील पाणी सुद्धा उकळू लागते आणि त्या पाण्याने तांदळाच्या आतील भाग सुद्धा शिजतो. याचप्रमाणे आपल्या देह, इंद्रिय, प्राण आणि मन या उपाधींचा स्वीकार केल्यामुळे सानिध्यामुळे आत्म्याला सुद्धा त्या श्रमाचा अनुभव येतो.
आपण जी दंड देणे इत्यादींची व्यर्थता सांगितली त्या बाबतीत सांगायचे तर राजा हा प्रजेचे शासन आणि पालन करण्यासाठी नेमलेला प्रजेचा दासच आहे. त्याने शिक्षा करणे हे पीठ पुन्हा दळण्यासारखे व्यर्थ होऊ शकत नाही, कारण आपल्या धर्माचे पालन करणे ही भगवंताची सेवाच आहे. ती करणारी व्यक्ती आपली संपूर्ण पापराशी नष्ट करते. हे दीनबंधो, राजेपणाच्या अभिमानाने उन्मत्त होऊन मी आपल्यासारख्या श्रेष्ठ साधूंची अवज्ञा केली आहे. आपण आता माझ्यावर अशी कृपादृष्टी ठेवा की ज्यामुळे या साधू अवज्ञारूप अपराधातून मी मुक्त होईल. आपण देहाभिमान शून्य आणि विश्वबंधू श्रीहरींचे अनन्य भक्त आहात, म्हणून सर्वांमध्ये आपली समान दृष्टी असल्याने या मानापमानामुळे आपल्यामध्ये काही विकार उत्पन्न होऊ शकत नाही. तरीसुद्धा आपल्यासारख्या महापुरुषांचा अपमान केल्यामुळे माझ्यासारखा मनुष्य त्रिशूलधारी महादेवांच्यासारखा प्रभावशाली असला तरी थोड्याच काळात नष्ट होईल. अध्याय 10वा समाप्त.